योद्ध्या, ज्याचा आपल्याला सगळ्यांनाच सार्थ अभिमान आहे, अशा तारा राणींचा इतिहास त्या एक अतिशय महत्वाचा टप्पा आणि त्यांच्या संशोधन केले सात आठ वर्ष त्यांनी जे केले त्याच्या पुस्तकाचं आज विमोचन आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आज इथे आले. त्यानंतर माझ्या सहकारी सक्षणा सलगर यांनी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्यासाठी एक कार्यक्रम नियोजित केलाय. असे तीन चार कार्यक्रमासाठी आज मी kolhapurला आलेले. त्यानंतर संघटनेतल्या लोकांशी भेटून मी नंतर कराडला जाणार.
काही काही ladakibahin संदर्भात मंत्री अं, एकदा म्हणतात की पैसे काढून घेणार, अजितदादा म्हणतात की कुणाचे पैसे काढून घेणार नाही. नक्की काय केलं पाहिजे किंवा अं, सरकार असं का त्या मनस्थितीमध्ये आहे?
केलं काय पाहिजे तर एकवीसशे रुपये लगेच द्यायला पाहिजे, हे केलं पाहिजे. आणि ज्या पद्धतीने रोज उलट सुलट उलट सुलट माहिती किंवा स्टेटमेंट्स सरकारकडून येत आहेत, याचा अर्थच होतं की काही कोऑर्डिनेशन नाही आहे सरकारमध्ये किंवा क्लॅरिटी पण नाही आहे. तुम्ही बघताय साठ दिवस झाले, म्हणजे सगळ्या या राज्याचा रिझल्ट लागून बरोबर साठ दिवस काल पूर्ण झाले. साठ दिवसामध्ये मला आठवतं देवेंद्रजी जेव्हा आले होते तेव्हा त्यांनी एक शंभर दिवसाचा कार्यक्रम द्यायचा निर्णय घेतला, तर शंभर दिवसाचे साठ दिवस ते गेले, आता चाळीसच राहिले. एनिवे, जे शेवटी त्यांना मॅन्डेट पाच वर्षाचं दिलेलं आहे, आगे आगे देखील होत आहे. कारण का पॉलिसी लेवलला काही फार मोठ्या गोष्टी, कारण ते पालकमंत्रीपद, डिपार्टमेंट ह्याच्यातच गेले दोन महिने, साठ दिवस ह्याच्यातच गेले. आणि हे मी तुमच्याच चॅनलवर पाहते.
शेतकरी कर्जमाफी संदर्भात अजितदादा म्हणाले मी असं कुठं बोललो, तर हे एक प्रकारे दुर्दैव नाही का? कारण की त्यांनी इलेक्शन त्या मुद्द्यांवरती लढवलं.
देवेंद्र फडणवीसजींचं स्टेटमेंट मी ऐकलेलं आहे पार्ला तुमच्या सगळ्या चॅनलवर. सातबारा कोरा करू, सरसकट कर्जमाफी करू, हा शब्द देवेंद्रजींनी महाराष्ट्राला दिलेला. आपण सगळ्यांनी तुमच्याही चॅनलवर, आम्हाला कुठून कळणार, तुमच्याच चॅनलवर कळणार,
अजितदादा म्हणतात मी तसं कुठं तर असं.
ते मला नाही माहिती. सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी आहेत, आमची अपेक्षा आहे की त्यांनी सरसकट कर्जमाफी द्यावी. कांदा, सोयाबीन, कपास, दूध ह्याचा जो हमी भाव त्यांनी इलेक्शनमध्ये सांगितला होता तो पूर्णपणे द्यावा. त्यानंतर कालच राज्याचे कृषी मंत्र्यांनी तीन चार महत्वाची विधानं केलेली आहेत, जे मी स्वतः पार्लमेंटमध्ये बोलणार आहे याच्याबद्दल. आणि पार्लमेंटमध्ये पद्धत असते की आरोप प्रत्यारोप किंवा कुणाला कोट केलं तर ते आपण टेबल करायचं असतं. त्याच्यामुळे मी तुमच्याच चॅनलच्या मदतीने ते सगळं कलेक्ट केलंय, त्याची एक सगळं कागदपत्र एकत्र करून ते पेनड्राईव्हमध्ये ठेवलंय आणि ती पेनड्राईव्ह मी पार्लमेंटमध्ये टेबल करणार आहे. कारण का त्यांनी तीन चार अतिशय महत्वाच्या मुद्द्यांबद्दल ते बोललेले आहेत. पहिला मुद्दा ते असं म्हणाले की हार्वेस्टर्समध्ये घोटाळा झालेला आहे. हे मी म्हणत नाही, राज्याच्या कृषी मंत्र्यांनी ते कन्फर्म केलंय जेव्हा आरोप झाले, आमच्याकडून जे आरोप झाले, कारण का त्याच्यात माझ्या स्वतःच्या मतदारसंघात शेकडो असे शेतकरी आहेत ज्यांनी आठ लाख रुपये दिलेले आहेत ही सबसिडी घेण्यासाठी. एकतर डीबीटी डायरेक्ट ट्रान्सफर बेनिफिट असताना ते वळवून हा कॅश ट्रान्झॅक्शन करण्याचा निर्णय सरकारने का घेतला? केंद्र सरकार सातत्याने म्हणत असतं की आम्ही झिरो लिकेजवर आमचं सरकार काम करतं. जर झिरो लिकेजवर हे सरकार काम करत असेल तर डायरेक्ट बेनिफिट रिव्हर्स करण्यात का आलं हे आपल्याला कळलं पाहिजे. कारण का केंद्र सरकारचा नियम कायदा आहे, मग राज्यांनी तो बदलला कसा? राज्यांनी परवानगी घेतली घेतली होती का केंद्र सरकारची? तर हा पहिला अतिशय महत्वाचा मुद्दा आहे की हार्वेस्टर, आणि राज्याचे कृषी मंत्र्यांनी स्वतःच कबूल केलेलं आहे की आम्ही जे आरोप केलेले आहेत या सरकारवर, हो ते बरोबर आहेत, हा हार्वेस्टरचा घोटाळा झालेला आहे, हे तुमच्याच चॅनलवर मी पाहिलेलं आहे, पहिला मुद्दा. त्याच्यानंतर पीक विम्याचा चारशे कोटी रुपयाचा घोटाळा झालेला आहे, जेव्हा आम्ही आरोप केले तेव्हा त्याचं उत्तर त्यांनी दिलंय की हो कन्फर्म चारशे कोटीचा झालाय. त्याच्यावर सुरेश धसांचं स्टेटमेंट तुमच्या चॅनलवर मी पाहिलं, ते म्हणले तो चारशेचा नाही पाच हजार कोटी रुपयाचा. मला असं वाटतं हा खूप गंभीर विषय, ह्याच्यात देश पातळीवर चर्चा झाली पाहिजे. त्याच्यानंतर ह्या राज्याच्या कृषी मंत्र्यांचं स्टेटमेंट जेही मी तुमच्या चॅनलवर पाहिलं ते असं म्हणले की महाराष्ट्र सरकारला करायची इच्छा आहे पण केंद्र सरकार पैसे देत नाही, त्याच्यामुळे डिले होत आहे. तर जर केंद्र सरकार का पैसे देत नाहीये, हा पण म्हणजे तुम्ही आम्हाला निवडून कशाला दिलं, एवढ्यासाठीच दिलाय. त्यामुळे अर्थातच जर या राज्याचे कृषी मंत्री दोन एवढे मोठे शेतकऱ्यांचे जर एवढं मोठं करप्शन म्हणजे हार्वेस्टरसाठी पैसे केंद्र सरकारने दिलेल्या नियम कायद्याचा फेरबदल सरकारला न विचारता त्याच्यात होणारा भ्रष्टाचार, त्याच्यानंतर पीक विम्यात झालेला भ्रष्टाचार आणि त्याच्यातून केंद्र सरकार आपल्या राज्याला पैसे देत नाही, ही सगळी स्टेटमेंट गेल्या आठ दिवसात तुमच्या चॅनलवर आम्ही पाहिलेली आहे. ही अतिशय चिंताजनक आहे आणि मी पारदर्शक कारभार करणाऱ्या महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांचे जाहीर आभार मानते की ते ह्याच्यात आम्हाला सहकार्य करतायत. आमचीही सहकार्याची भूमिका आहे. महाराष्ट्र राज्य जर भ्रष्टाचार मुक्त होणार असेल तर ताकदीने आम्ही या राज्याच्या कृषी मंत्र्याबरोबर उभं राहू. पण ह्याच्यासाठी हार्वेस्टर, पीक विमा, केंद्र सरकारमधून येणाऱ्या निधी या सगळ्यात आपण आणि हमी भाव हा शेतकऱ्यांना मिळालाच पाहिजे, ही आमची आग्रहाची आणि सहकार्याची भूमिका आहे.
कृषी धोरण कृषी धोरण राज्य सरकार व्यवस्थित हाताळत नाही, राबवत नाही असा तुमचा आरोप असताना दुसऱ्या बाजूला शक्तीपीठ महामार्ग मात्र शेतकऱ्यांच्या विरोधात असताना रेटण्याचा प्रयत्न होता.
मला असं वाटतं आज त्याचं आंदोलन kolhapurमध्ये चाललंय. ह्या भागातले सगळे जरी लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आले नसले तरी नैतिकता ही फार असते आणि ते पण kolhapurच्या छत्रपती शाहू महाराजांच्या मातीत मोठे झालेले, त्या संस्कारात वाढलेले आमचे हे सगळे सहकारी आहेत. या सहकाऱ्यांचीही सकाळी चर्चा झाली त्या विषयाबद्दल. प्रचंड अस्वस्थता त्याच्याबद्दल जर असेल तर अर्थातच विकासाच्या विरोधात आम्ही कोणीही नाही, पण विकास करत असताना स्थानिक लोकांना आपण समजून घेतलंच पाहिजे. त्यांचं सहकार्य शेवटी त्यांची जमीन जाणार आहे, त्यांच्याशी चर्चा केल्याशिवाय कुठलाही निर्णय घेऊ नये अशी आमची सरकार दरबारी विनंती.
सातबारा कोरा करण्यासंदर्भात त्यांनी काही दिवसांपूर्वी एक स्टेटमेंट केलं होतं की सातबारा कोरा आहे, पुढची जेव्हा निवडणूक येईल त्याच्या आधी आम्ही करणार.
अजित अजितदादा असं म्हणतायत की असं बोललो नाही, पण हसन मुश्रीफांचं म्हणणं आहे की आम्ही हे जो आश्वासन दिलं होतं ते पाच वर्षासाठी दिलेलं होतं, त्यामुळे पुढच्या निवडणुकीच्या आधी आम्ही केलं तर ते करू.
जवळपास चार चार.
हे मला सांगू नका, हे तुम्ही मतदारांना सांगा, कारण का हे असंच करतात इलेक्शनमध्ये, अशीच फसवाफसवी असते. कारण का गले की हड्डी तुम्हाला आठवत असेल, हे ते नुसतं नाही. आणि बरेच दिल्लीतले नेते म्हणाले की ये चुनावी जुमला था, असे किती स्टेटमेंट्स येतात आणि पार्लमेंटमध्ये माध्यमातून ते बोलतात. त्याच्यामुळे दुर्दैव आहे. आम्ही इलेक्शन खूप सिरियसली घेतो, आम्ही लोकांना फसवण्यासाठी नाही निवडून येऊ इच्छितो. आम्ही सेवक आहोत या राज्याचे आणि देशाचे. तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आम्ही कार्यरत आहोत आणि आमची नैतिक जबाबदारी आहे. आणि आम्ही नैतिकतेच्या चौकटीत जरी आम्हाला अपयश आलं असेल तरी आम्ही नैतिकता सोडतो
ताई, इलेक्शन पूर्वी अ, बदलापूर प्रकरणात तुम्ही अ, महिला सुरक्षेचा मुद्दा लाडकी बहीणला काउंटर करण्यासाठी घेतला, परंतु जो एन्काउंटर झाला त्यातून कुठेतरी एक रॉबिन जस्टिस, परंतु परवा हायकोर्टमध्ये जे निदर्शनास आणलं गेलं त्याच्यावर एकंदरीत काय मत आहे?
आणि त्याची मी पण डिटेल वाट बघते, कारण नक्की काय झालं किंवा पोलिसांवर जे आरोप किंवा जी इन्क्वायरी लावायला सांगितली आहे त्याचा पूर्ण रिपोर्ट आल्याशिवाय बोलणं संयुक्तिक होणार नाही. पण माझं म्हणणं आहे अशा सगळ्या केसेसमध्ये मी तेव्हाही बोलले होते की अशा केसेसमध्ये फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये त्या लोकांना जाहीरपणे चौकात फाशी झाली पाहिजे अशी आमची आग्रहाची भूमिका आहे. पण फास्ट ट्रॅक कोर्ट जो ऑप्शन सरकारकडे आहे ते सरकार.